इथे पाच महिला आदर्श अशा महिलांची छबी लावली. मग रमाबाई आहे, अहिल्याबाई होळकर आहे, जिजाऊ आहे, या सगळ्यांना पात्र आमच्या महासाहेब आहेत. आणि या आम्हाला सगळ्यांना घडवणारे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे. आणि आज स्त्री शक्ती सन्मान पुरस्कार हा आमच्या स्वर्गीय महासाहेब मीनाताई ठाकरे स्मृती संस्थेच्या वतीनं आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय सुनील खराटे यांच्या नेतृत्वाखाली साकार होत आहे. त्या कार्यक्रमाला उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माझी भगिनी, माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर, आमच्या शिवसेनेची रणरागिणी, दिसायला छोटी पण वादळ मोठं अशा सुषमाताई अंधारे, कमलाताई गवई, व्यासपीठावर आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, नावं घेत बसलो तर मगाशी सत्कार करताना नावं तुम्ही ऐकलीत सगळ्यांची. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, खर तर कालच आमचं लोकसभेचं अधिवेशन संपलं आणि सुनीलचा खूप आग्रह होता, बाई आलं पाहिजे. मी रात्रीच विमान पकडलं आणि आलो. रात्री उशिरा पोहोचलो. आज दिवसभर आमच्या अमरावतीच्या बैठका झाल्या, पण इथं येताना मात्र एक विलक्षण आनंद घेऊन आलो. सुनील, तुझं पहिल्यांदा मनापासून कौतुक करतो, तुझ्या संस्थेचं कौतुक करतो, तुझ्या सगळ्या सहकारी बांधव भगिनींचं कौतुक करतो. ते एका गोष्टीसाठी की सातत्यानं समाजामध्ये गुणांचा सत्कार होत असतो. म्हणजे परीक्षेत गुण मिळाली सत्कार, आणखीन कुठे आम्हाला मतं मिळाली ती गुणच असतात आमचे, त्यांचा सत्कार. पण आज गुणवंतांचा सत्कार होतोय, गुणवानांचा सत्कार होतोय. आणि गुणवान नाही, हा सत्कार सद्गुणांचा आहे, हा सत्कार सद्वर्तनाचा आहे, हा सत्कार सुविचारांचा आहे, हा सत्कार आमच्या ज्येष्ठ भगिनींचा आहे. आणि कशा भगिनी आहेत त्या भगिनींची पहिली मी नावं घेतो, मला खूप मोठं कौतुक आहे त्यांच्याबद्दल. त्या माननीय प्राध्यापक सौ माधुरीताई चेंडके. आता हनुमान प्रसारक व्यायाम मंडळाच्या सचिव, हनुमानाच्या सचिव बघा कोण आहेत त्या, माधुरीताई, काय कौतुक आहे बाबा. नंतर सौ कीर्तिताई अर्जुन, श्रीमती उज्ज्वलाताई हावरे, श्रीमती मंदाकिनीताई निमकर, श्री डॉक्टर सौ रंजनाताई वनारसे, ॲडव्होकेट सौ ज्योती खांडपासोळे, श्रीमती सुमनताई रेखाते आणि रजियाताई सुलतान यांचा आज सत्कार होणार आहे. त्यांना जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचा सत्कार. टाळ्या जरा जोरात वाजल्या पाहिजेत, नाही वाजत आहे अजून जोरात वाजल्या पाहिजेत.
टाळ्यांचं वैशिष्ट्य आहे बरं का, जितक्या जोरात वाजवाल तितकी एनर्जी तुम्हाला मिळणार आहे. ती इतरांना मिळतेच पण तुम्हाला स्वतःला मिळते. ते मी मुद्दाम का म्हणालो की सगळंच संकुचित होत चाललंय. माझा महाराष्ट्र संकुचित होतोय, माझा महाराष्ट्र संकुचित विचारांचा होतोय, माझा महाराष्ट्र संकुचित आचारांचा होतोय. ज्या भगिनींचा सत्कार होतोय तेव्हा मनात येत राहतं, काल परवा आमची फोगाट, विनेश फोगाट जेव्हा ऑलिम्पिकमध्ये तिला डिस्क्वालिफाय केलं गेलं तेव्हा काळजाला घरे पडली अक्षरशः. पण जेव्हा ती लढत होती न्यायासाठी, जंतर मंतरवर रस्त्यावर बसली होती, तेव्हा कोणाचं ट्विट नाही आलं. पराभवानंतर आदरणीय पंतप्रधानांचं ट्विट आलं. लढताना ट्विट नाही आलं, पराभव झाल्यानंतर ट्विट आलं. देश कसा संकुचित होतोय ते पहा. माणसांची मनं लहान होत आहेत. आणि अशा वेळेला सुनील खराटेसारखा शिवसैनिक उभा राहतो आणि विचार करतो की अरे बाबा ह्या माणसांचं कोण करणार. अरे देवा नमस्कार, सर्व देवा त्यांना बघितलं मी विचारलं, अरे वा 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 क्या बात है, क्या बात है, क्या बात है. बघा कसं आहे, दुधात साखर पडली आज. दुधात साखर अशी की देशामधलं राजकारण ढवळून निघत असताना काही माणसं वेगळी उभी राहिली, ती राजकीय व्यासपीठावर नाही आली, निर्भय बनू असं म्हणाली. त्या निर्भय म्हणून म्हणणारे डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे इथे आले, त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. त्याला साथ देतात आमचे सुनील देशमुखजी आलेत, सन्मान्य सगळेच व्यासपीठावर आलेली मंडळी. मी बोलता बोलता थांबलो, मला आनंद द्विगुणित झाला. म्हणजे निर्भय बनू कशासाठी सांगितलं, इथं ज्या महिलांचा सत्कार होतोय ना विश्वंभरजी, त्या सगळेजण निर्भय आहेत बरं का. त्या निर्भय महिला आहेत म्हणून समाजातल्या विविध स्तरांमध्ये विविध वर्गामध्ये त्यांनी काम केलं आणि त्याचा सत्कार सोहळा आज होतोय, त्यांचा सन्मान होतोय. मला सांगत असताना मी एवढंच बोलत होतो की देश संकुचित विचारांचा झाला. जेव्हा आमची फोगाट रस्त्यावर लढत होती तेव्हा तिच्याकडे कोणी पाहिलं नाही. पराभवानंतर पहिले ट्विट आलं बरं का, समाजाच्या मनाचा विचार करा. अमरावतीमध्ये जेव्हा येतो तेव्हा त्यांनी उल्लेख केला महामहिम माजी राष्ट्रपतींचा. शिवसेना प्रमुख किती दिलदार होते त्याचं ते उदाहरण आहे बरं का. या दोन गोष्टी वेगळ्या सांगतो, याचं कारण लक्षात घ्या. नुसता उल्लेख झाला, त्याच्यामागची भूमिका सांगतो. आणि ती भूमिका अशी आहे की जेव्हा त्यांचं नाव आलं प्रतिभाताई शेखावतांचं, एक महिला, पहिला विषय, ती महिला कोण तर महाराष्ट्राची महिला, ती महिला कोण तर आमची मराठी भगिनी राष्ट्रपती होते, याच्यासारखी मोठी गोष्ट नाही. म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुखांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांना पाठिंबा दिला. राष्ट्रपती वा, आम्हाला अभिमान वाटतो तुमचा. अशा मोठ्या मानाची माणसं दिसतात का कुठे शेजारी पाजारी? हे हे गुणवंतांचा सत्कार आहे ना, याला मोठं मन लागतं. त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय असेल काय आम्हाला काय पडलेलं नाही, समाजाला त्यांचं देणं आहे. खरं तर ही समाजाची लेणी आहेत बरं का, समाजाचं लेणं आहे, त्या लेण्यांचा सत्कार होतोय. यांनी समाजाला दिलं, वरावून दाखवलं. मग आम्ही सगळा विचार करतो. संतांचा मतिमंतांचा विचार करताना मीराबाई, जनाबाई, बहिणाबाई पण आठवते आम्हाला, सहज सांगून गेली. शौर्याचा विचार करताना आम्हाला समोर झाशीची राणी दिसते, तारा राणी दिसते, लढणाऱ्या महिला दिसतात. आज मला आणखीन एक गोष्ट लागलेली आहे, आमची सुनीता विल्यम जगात तिकडे वरती अडकली आहे बरं का, ती अडकलेली आहे तिथं. मग या सगळ्या पार्श्वभूमीवर समाजाचे प्रश्न कोणते आहेत त्या सगळ्यांपासून आम्हाला दूर लोटायचं. मग शिक्षणाचे असतील, महागाईचे असतील, बेरोजगारीचे असतील, गरिबीचे असेल, शेतकऱ्यांचे असतील, ते सगळे प्रश्न बाजूला सारायचे आणि एक नशा द्यायची वेगळी. त्या नशेपासून सावध राहा बरं का. देश विघटनाच्या वाट्यावर घेऊन जाणारी माणसं कुठं आणि देशाचा संसार थाटणारी या महिला कुठं ते पाहिलं पाहिजे. हा संसार त्यांनी थाटला, समाजाचा संसार थाटणाऱ्या महिला आहेत. आणि म्हणून मला त्याचं कौतुक वाटतं की तुम्ही निव्वळ तुम्हाला सन्मान करून आम्ही काही उप काहीतरी स्वतःला कृतकृतज्ञ झाल्यासारखं वागता कामा नये. सन्मान एक मार्ग आहे, त्याच्यातनं तुम्हालाही शक्ती मिळते, आम्हालाही मार्ग कळतो बरं का. कोण कुठल्या दिशेने चालले आणि आपण कुठे चाललोय. मला आदरणीय उद्धवजींचं कौतुक यासाठी आहे, काय घडवतायत. एक माणूस उभा राहिला रॉक ऑफ जिब्राल्टर सारखा एका अत्याचारी, आणि म्हणून तुमच्याकडनं माझी अपेक्षा आहे, हे निव्वळ सन्मान नाही पण पलीकडे जाऊन महाराष्ट्र म्हणून आपण विचार करणार की नाही. माझा महाराष्ट्र लाचार होताना पाहतो तेव्हा मन छिन्न विछिन्न होतं. तुम्हाला नाही वाटत महाराष्ट्र लाचार होतो?
महाराष्ट्रावर अन्याय ना, म्हणजे आमच्या महाराष्ट्रात लोकमान्य टिळकांनी सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का लिहिणारे लोकमान्य टिळक कुठे, आणि आता चॅनल्स आणि सगळी वर्तमानपत्र बऱ्यापैकी गोदी मीडिया झालेली कुठे, यातला फरक कळतोय का? सत्याची कास धरून उभी राहण्याची ताकद राहिली नाही आम्हाला. आम्हाला आणीबाणीतली दुर्गा भागवत आजही आठवते, तुम्हाला ती आठवते की नाही मला माहिती नाही, ती पटो न पटो, पण धाडस पटू उभं राहिलं पाहिजे. मग त्यांची सावित्रीबाई फुलेंचे फोटो लावणार आम्ही, अहिल्याबाई होळकरांचा लावणार, जिजाऊंचा लावणार, रमाबाईचा लावणार. आमच्या सगळ्या पुरुषांच्या बाबतीत इंग्रजीत म्हण जातं, behind every successful man there is a woman. So who is that woman? It she can be a mother, she can be your wife, she can be your friend too. कोणी असू शकतं की जे आम्हाला इन्स्पायर करते. समाजातल्या तुम्ही, behind every successful man there are women who are sitting downstairs now. हे खाली बसलेल्या सगळ्या महिला या आमच्या इन्स्पिरेशन्स आहेत, त्यांचं कौतुक आहे असं मी समजतो. आणि म्हणून हा कौतुक सोहळा जशा पद्धतीने आपण आयोजित केलाय मला खूप समाधान वाटतं. एक वेगळं आहे, हा गुणवत्तेचा आहे. तो गुणवत्तेचा सत्कार करताना मासाहेब काय होती, अशीच होती ना, ते धगधगत्या अग्नीबरोबर संसार केला तिने. जाल वंदनीय शिवसेना प्रमुख, त्यांच्याबरोबर संसार करताना खूप त्याग करावा लागतो. आम्हाला त्यागाचीच भूमिका घ्यावी लागली सातत्यानं महिलांना. पण लढणाऱ्या महिलांचं कौतुक कधी होणार? आज समाजामध्ये लढणाऱ्या महिलांचं कौतुक आजच्या दिवशी होतंय. मी त्या सगळ्या महिलांना साष्टांग नमस्कार घालतो, मी त्यांचं अभिनंदन मनापासून करतो, तुम्हाला नमस्कार करतो, आई भवानीकडे प्रार्थना करतो, जगदंबे रणचंडिके यांना उदंड आयुष्य दे, उत्तम आरोग्य दे. यांच्या पाठीवरची थाप सुद्धा आम्हाला खूप काही देऊन जाईल, लढण्याची शक्ती देईल. त्या स्त्री शक्तीला सन्मान, स्त्री शक्तीला मानवंदना करून मी माझी वाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.